अनेक वर्षांपासून भक्तांकडून होत असलेल्या मागणीची दखल राज्य सरकारने अखेर घेतली आणि लोणावळ्याजवळील एकवीरा देवी मंदिर आणि परिसराचा कायापालट होण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमानुसार एकवीरा देवीच्या मंदिराचं काम रखडलेलं होतं, मात्र महायुती सरकारने यातून मार्ग काढला आहे. यामुळे देवी भक्तांमध्ये आनंद आणि उत्साह संचारला आहे. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट व मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल. तसेच नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षण भिंतीची दुरुस्ती केली जाईल. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया M S R D C ने सुरू केली आहे. तसेच भक्तांसाठी सर्व सुविधा व परिसर सुशोभीकरण देखील करण्यात येणार आहे. लवकरच मंदिराचा कायापालट भक्तांना पाहता येणार असून भक्तांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे.